ओम शांती. एक मार्च एकोणावीसशे त्र्याऐंशी. विश्वाच्या प्रत्येक ठिकाणी आध्यात्मिक लाईट आणि ज्ञानरूपी पाणी पोहोचवा. बापदादा म्हणतात, मधुबन पॉवर हाऊस आहे. पांडव गव्हर्नमेंटने कुठे कुठे लाईट पोहोचवली ते बाबा बघत होते. देश विदेशात असे बरेच ठिकाणं आहेत जिथे अजून लाईटचे कनेक्शन गेले नाही. लाईट आणि पाणी नसेल तर त्या जागेला फारसे महत्त्व नसते. असेच जिथे आध्यात्मिक लाईट आणि ज्ञानरूपी पाणी पोहोचले नाही तिथल्या चैतन चैतन्य आत्म्यांची काय स्थिती आहे? अंधारात तहानलेले भटकत आहेत, तडपत आहेत. मधुबनवरून मुलं जायला निघालीत की बाबा म्हणतात, मधुबनचा शृंगार जात आहे. मुलं आले की मधुबन हसायला लागते. मुलंही खुश होतात आणि घरही सजलेले वाटते. प्रेम आहे तर मधुबनची ओढ आहे. पण सेवेसाठी आपापल्या जागेवर जावेच लागते. बापदादा म्हणतात, अशी वेळ पण येईल की जावं लागणार नाही. एका जागी बसल्या बसल्या परवाने स्वतः शमेवर येतील. अजून सेवा बाकी आहे. अशी वेळ येईल की सगळीकडे फरिश्तेच दिसतील. सेवेसाठी दूर दूर जावे लागते. बापदादा म्हणतात, श्रेष्ठ संकल्पांनी शक्तिशाली सेवा अंतमध्ये होईल. हीच सेवा सगळीकडे दिसेल. आपल्याला कोणी बोलावत आहे, कोणी दिव्य बुद्धीने शुभसंकल्पाने बोलवत आहे असा अनुभव करतील. कोणाला दिव्य दिव्यदृष्टीने बाबा आणि जागा दिसेल. दोन्ही प्रकारच्या अनुभवाने तीव्र गतीने आपल्या श्रेष्ठ जागेवर पोहोचतील. बापदादा म्हणतात, यावर्षी प्रत्येक सेवा केंद्रावर सर्व प्रकारच्या विशेष व्यवसायवाल्यांना संबंधात येणाऱ्यांना तयार करा. प्रत्येक सेवा केंद्रावर सर्व व्यवसायवाले असले पाहिजे.
विशेष आत्मा एकाच गुलदस्त्यामध्ये वेगवेगळ्या फुलांप्रमाणे दिसले पाहिजे. गरीबपासून सावकारापर्यंत, गाववाल्यांपासून शहरापर्यंत, मजूरपासून उद्योगपतीपर्यंत सर्व प्रकारचे विशेष आत्मा दिसल्या पाहिजेत. सगळ्यांचा बाबा सगळ्यांसाठी आहे. लहान मुलांपासून तर आजी आजोबापर्यंत. जसे तुम्ही मनापासून म्हणता आमचा बाबा, अशा प्रकारे विश्वाच्या कानाकोपऱ्यापासून आवाज आला पाहिजे, आमच्यासाठी बाबा आले आहेत. गीता पाठशाला चालवणाऱ्या भाऊ बहिणींसमोर बापदादा म्हणाले, बापदादा आज महान आत्म्यांना भेटायला आले आहेत. ज्यांना पायाखालची दासी समजले, बाबांनी त्यांना डोळ्यातील नूर बनविले. म्हणतात ना, नूर नाही तर जहान नाही. तसेच बापदादाही जगाला दाखवत आहेत, भारतमाता शक्ती अवतार नाही तर भारताचा उद्धार नाही. बाबांनी अयोग्य आत्म्यांना योग्य आत्मा बनविले. बाबांचा परिचय तर सगळ्यांना आहे, पण बाबांना आपले बनविणे यात नंबरवार बनतात. आपलं बनविणे म्हणजे आपला अधिकार अनुभव होणे. अधिकार अनुभव होणे म्हणजे सर्व प्रकारची गुलामी समाप्त होणे. एक आहे स्वतःची स्वतःबद्दल गुलामी, दुसरी आहे सर्व संबंध, लौकिक संबंध असो की अलौकिक संबंध असो, त्यांची गुलामी. तिसरी आहे प्रकृती आणि परिस्थितीने प्राप्त झालेली गुलामी. बापदादा मुलांची श्रेष्ठ तकदीर पाहून खुश होतात, कारण जगातील अनेक प्रकारच्या अग्नीपासून मुलांची सुरक्षा झाली. आजचा मानव अनेक प्रकारच्या अग्नीमध्ये जळत आहे आणि तुम्ही मुलं शीतल सागरच्या किनाऱ्यावर बसलेले आहात, जिथे समुद्राच्या थंड लाटा आहेत. अतिंद्रिय सुखात शांतीच्या प्राप्तीमध्ये समावलेले आहात.
ॲटॉमिक बॉम्बची जी भीती आहे ती तर काही मिनिटांची गोष्ट आहे, पण आजकाल जे अनेक प्रकारचे दुःख, काळजी, संकट या वेगवेगळ्या प्रकारच्या विघ्नांनी जे घाव आत्म्याला होतात, ही अग्नी जिवंतपणी जळण्याचा अनुभव करवते. जीवन जगताही येत नाही आणि मरताही येत नाही. सोडू शकत नाही, धरू शकत नाही. अशा जीवनातून निघून श्रेष्ठ जीवन तुमचे बनून गेले. म्हणून तुम्हाला नेहमी सगळ्यांची दया येते. म्हणून घराघरात सेवा केंद्र बनविले. सेवेचे लक्ष्य खूप चांगले आहे. प्रत्येक गल्लीत सेवा केंद्र असले पाहिजे. जेव्हापासून बापदादांनी मातांना पुढे केलं तेव्हापासून जगातही मातांना मान द्यायला लागले. परमात्माच्या समोर सगळ्या आत्मा आशिक आहेत, म्हणजेच नारी आहेत. बापदादा म्हणतात, सगळे सिकीलधे मुलं, एक बाप दुसरा नाही कोणी, याच अनुभवात राहणारे आहेत. अशाच आत्मा बाप समान श्रेष्ठ आत्मा बनतात. बापदादा म्हणतात, स्वतःला डबल लाईट समजल्याने कधी थकणार नाही, कारण तुम्ही ट्रस्टी आहात. माझी गृहस्थी, माझी प्रवृत्ती असे समजाल तर ओझं वाटेल. मालिकपणचा नशा बेहदचा आहे. बेहदचा नशा बेहद चालेल. बाबांनी काय काय दिलं तो खजिना समोर आणा. मग आठवा, मी सर्व खजिन्याने संपन्न आहे का? जर एखादा खजिना नसेल तर तो का नाही याप्रमाणे विचार करून तो धारण करा. आता श्रेष्ठ वेळ आहे. बापही श्रेष्ठ आहे, प्राप्तीही श्रेष्ठ आहे. आणि जिथे श्रेष्ठता असते तिथे प्राप्ती नक्कीच असते. ओम शांती.